माजी सैनिकाच्या विधवा पत्नीच्या घरातील सांडपाणी निवारणाबाबत माळवाडी ग्रामपंचायत निष्क्रियता दाखवत असून देशसेवा बजावलेल्या माजी सैनिकाच्या विधवा पत्नीच्या समस्येबाबत ग्रामपंचायत प्रशासन गंभीरपणे दखल घेत नसेल तर इतर सर्वसामान्य नागरिकांच्या सुविधेसाठी हे ग्रामपंचायत प्रशासन काय काम करणार आहे, असा प्रश्न माजी सैनिकाची विधवा पत्नी उषा साठे यांच्याकडून उपस्थित केला जात आहे. जर ग्रामपंचायत प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेतली नाही तर महिला दिनादिवशी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करणार, असा इशारा उषा साठे यांनी दिला आहे. माळवाडी तालुका पलूस चव्हाण परिसरामध्ये श्रीमती उषा नामदेव साठे यांच्या घराचे सांडपाणी सार्वजनिक गटारामध्ये ग्रामपंचायत सोडू देत नाहीत. त्यामुळे या कुटुंबाचे सांडपाणी माळवाडी ते सांगली रोडवरती कायमस्वरूपी वाहत असते. याच्यामुळे येथील नागरिकांना याचा प्रचंड त्रास होत असून या कुटुंबाची सांडपाण्याची व्यवस्था ग्रामपंचायत माळवाडी करणार तरी कधी, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. सांडपाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी श्रीमती उषा साठे यांनी ग्रामपंचायत माळवाडी येथे निवेदन दिले आहे. या निवेदनात श्रीमती उषा साठे यांनी असे म्हटले आहे की, मी एका माजी सैनिकाची विधवा पत्नी असून सुद्धा ग्रामपंचायतीकडून आमची गैरसोय केली जात आहे. यामुळे माझ्या व माझ्या कुटुंबियांवरती अन्याय केला जात आहे. माझ्या घरालगत चव्हाण परिसरामध्ये ग्रामपंचायत मालकीची बांधीव गटार असताना देखील घरातील सांडपाणी पाईपद्वारे गटारीतून सोडून दिले जात नाही. यामुळे माझ्या कुटुंबाला सांडपाण्यामुळे डासांचा व दुर्गंधीचा खूप त्रास होत असून आमच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याबाबतीत ग्रामपंचायत माळवाडी तालुका पलूस येथे वारंवार लेखी व तोंडी सांगितले आहे, तरी याकामी टाळाटाळ केली जात आहे. याकामी आपल्या स्तरावरून माझा प्रश्न सोडवावा ही विनंती. जर माझ्या घराच्या सांडपाण्याची व्यवस्था केली नाही तर येणाऱ्या 8 मार्च जागतिक महिला दिनादिवशी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचे श्रीमती उषा साठे यांनी म्हटले आहे. गेली 1.5 वर्ष झाले ग्रामपंचायतला वारंवार श्रीमती उषा साठे यांनी विनंती केली आहे, तरी सुद्धा ग्रामपंचायत कोणतेही पाऊल उचलण्यास तयार नाही. सांगली माळवाडी या रस्त्यावर सांडपाणी 24 तास वाहत असून नागरिकांना याचा नाहक त्रास होतो आहे. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. एखादा अपघात झाल्यावरच ग्रामपंचायतीला जाग येणार का, असाही प्रश्न पडला आहे. ग्रामपंचायतीने लवकरात लवकर सांडपाण्याची व्यवस्था करून नागरिकांना त्रासमुक्त करावे अशी मागणी माळवाडी भिलवडी परिसरातील जनतेतून होत आहे.
नमस्ते. हो, मी उषा नामदेव साठे. माझे नाव उषा नामदेव साठे.
राहणार माळवाडी. माझे सांगली रोडला माझे घर आहे. त्यात सांडपाण्याची त्यांनी ग्रामपंचायतीनं सांडपाण्याची व्यवस्था केलेली नाही. बरीच वर्षे झाली आम्ही तक्रार करूनसुद्धा त्यांनी पाण्याची व्यवस्था केली नाही. तरी पण त्यांनी लवकर करावी, नाहीतर मी उपोषणाला बसणार आहे. आणि जर त्यांनी पाण्याची तक्रार लवकर व्यवस्था केली नाही तर मी माजी सैनिकांची बायको, विधवा पत्नी असून त्यांनी माझ्या बरेच अन्याय केलेला आहे, तरी तिने लवकरात लवकर दखल घ्यावी.
नमस्कार, मी सागर साठे, राहणार माळवाडी. माळवाडीमध्ये बेलवडी वसगडे रस्त्यालगत माझे घर आहे. या राहत्या घराच्या सांडपाण्याची व्यवस्था आजपर्यंत माळवाडी ग्रामपंचायतीने केलेली नाही. बरेच वर्षे झाली ही <clears throat> सांडपाण्याची व्यवस्था ग्रामपंचायत माळवाडीने अजूनसुद्धा केलेली नाही. वारंवार ग्रामपंचायत माळवाडीला आम्ही तोंडी व लेखी विनंती करून सुद्धा माळवाडीने ग्रामपंचायतीने आमच्या पाण्याची दखल घेत नाही, जाणून बुजून टाळाटाळ केलेली आहे. यामध्ये <clears throat> माझ्या घरच्या भिंतीलगत चव्हाण परिसरामध्ये ग्रामपंचायतीच्या मालकी हक्काची बांधीव गटर असतानासुद्धा त्यामध्ये आम्हाला पाणी सोडू दिलं जात नाही. आत्ता सत्ताधारी बॉडी जाणून बुजून ह्या आमच्या पाण्याच्या बाबतीत वैयक्तिक स्वार्थासाठी राजकारण करत आहे. तरी आपल्या स्तरावरून हा प्रश्न सोडवावा व लवकरात लवकर माझ्या घरच्या सांडपाण्याची विल्हेवाट लावावी ही नम्र विनंती आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.